रस्त्याची दुरावस्था आणि मृत्यूचा सापळा म्हणून ओळख असलेल्या, अपघातांसाठी नेहमीच चर्चेत असलेल्या वाडा भिवंडी महामार्गावर एका भरधाव टेम्पो चालकाने तीन मोटरसायकल आणि एका पादचाऱ्याला चिरडल्याची घटना बुधवारी रात्री घडली होती. या भीषण अपघातात अशोक कलिंगडा, अजिंक्य बोराडे या दोघांचा घटनास्थळीच मृत्यू झाला, तर अशोक कलिंगडा याची पत्नी अलका कलिंगडा हिचा ठाणे येथे उपचारादरम्यान मृत्यू झाला. तर 14 वर्षीय अजित कलिंगडा या मुलाची प्रकृती गंभीर असल्याची माहिती समोर आली आहे. तर इतर तीन जणांवर वाडा येथील वेगवेगळ्या खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान या प्रकरणी टेम्पो चालकाविरोधात वाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी दारूच्या नशेत असल्याचे सांगण्यात येत आहे. टेम्पो चालक आनंद मेढेकर हा बोईसरहून भिवंडीच्या दिशेने रिकामा टेम्पो घेऊन जात असताना अंदाजे रात्री 8:30च्या सुमारास शिरीष फाट्याजवळ एका मोटरसायकलला धडक दिल्याने टेम्पो चालक पळून जाण्याच्या प्रयत्नात असताना काही अंतरावर रस्त्याच्या बाजूला चालत असलेल्या एका पादचाऱ्याला जोरदार धडक दिली. यात त्याचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर भिवंडीच्या दिशेने पळत असताना त्याने अजून दोन बाईक स्वारांना उडवले होते. पुढे नेरुल येथे बाईक स्वाराला उडवून टेम्पो चालक हा टेम्पोसह पलायन करीत असताना संतप्त ग्रामस्थांनी त्याचा पाठलाग करून पकडून त्याला चांगला चोप दिला आणि पोलिसांच्या ताब्यात दिले. तर या संपूर्ण घटनेप्रकरणी वाडा पोलीस अधिक तपास करत आहेत.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.